चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु श्री swamisamrth. हॅलो नमस्कार, मी पूनम चव्हाण. Swamichifamily with Poonamlifestyle तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वामीमय स्वागत आहे. खूप कमेंट आलेत मला, विधवा ह्याच्यावर एक व्हिडिओ बनवा ताई, बरेच दिवस झालं, म्हणजे बनवायचा तर होताच मला, पण अदरवाईज केंद्रातसुद्धा बरेच सेवेकरी ताई खूप आपण सेवा करतो केंद्रात, पण मन कुठेतरी कमकुवत होतंय, त्रास होतोय. <clears throat> बघा, त्यांचा सांगण्याचा हेतू, मला सेवेकऱ्यांचा व्हॉट्सअपला मेसेज येतोय की ह्या बाबतीत खरंच ताई मोठा होऊ द्या, पण ह्या बाबतीत एक क्लिअर करा सेवा करण्याच्या बाबतीत. एक तर मी 2-4 व्हिडिओमध्ये सांगितले, विधवा शब्द उच्चारणं खूप चुकीचं आहे. जर तुम्ही स्वामींना मानत असाल तर या गोष्टी तुम्ही उच्चार करताना 10 वेळा विचार करशील. पहिली गोष्ट, नवरा नसलेली <clears throat> स्त्री म्हणजे काय वाईट असती का? तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वाईट असतो का? बघा, जन्मजातच जर स्त्री विधवा असती तर तिला कोणी हळदी कुंकू लावलंच नसतं मुलीला, फक्त लग्नानंतरच हा दान तिच्या पदरी पडला असतं. एक सांगण्याचा हेतू आहे, मूळ मुद्द्यावर तर येणारच आहे, पण काही 4 ताई आहेत त्यांच्यासाठी खास हा व्हिडिओ आहे. तर बाकीच्यांना सुद्धा त्रास होत असेल पण त्या बोलायचं धाडस करत नसतील, लक्षात घ्या. नवरा नाहीये म्हणून स्वामी सेवेत यायचं का? नवरा नाहीये म्हणून कुंकुमार्जन करायचं नाहीये का? नवरा नाहीये म्हणून पारायण करायचं नाही का? किंवा नवरा नाहीये म्हणून अमुक अमुक गोष्टीला जायचं नाही का? बघा, त्यांनी केलेले प्रश्न आहेत. तर त्यांनी वाईट हेतून नाही, त्या स्वतः अनुभवतात. बघण्याचा, शेजारचा, आजूबाजूच्या लोकांचा दृष्टिकोन त्यांना त्रासदायक होतोय. पहिला महत्त्वाचा व्हिडिओ आहे माझ्या ताईंनो, सेवेकरी बंधू भगिनींनो, तुम्हाला हे सौभाग्याचं दान मिळाले. ज्या ताईंचं नशीब दुर्दैवी आहे, कर्म असतं, काही भोग असतात, त्यामुळे त्यांचा अर्धवट संसार झालेला असतो. ह्याचा अर्थ त्या स्त्रिया वाईट आहेत असं नसतं. तुम्ही लक्षात घ्या. न्यायनिवाडा बाबतीत न्यायनिवाडा करणारा म्हणजे तुम्ही भगवंत नाहीये किंवा तुम्हाला अधिकार दिलेला नाहीये एखाद्या गोष्टीवर बोलायचा किंवा या गोष्टीवर काही गोष्टी करायचा. सगळे सेवापशी करणारे हे महाराजांच्या पशी असतात आणि महाराजांना त्या स्त्रिया आवडतात ज्याच्यावर खरंच खूप बिकट परिस्थिती आलेली आहेत, त्याचा मालक फक्त महाराज असतात. एवढं लक्षात ठेवा. सेवा त्यांच्या हातून कराल तर तुमच्या घराचं सफल होणार आहे. अनुभव घेऊन बघा प्रत्येक गोष्टीला, कारण कुंकुमार्जन त्या स्त्रीच्या हातूनच करून घ्या आणि पहिला कुंकूचा टीका तिच्या कपाळी लावा आणि नंतर कुंकू तुम्ही ती घरात आणा. त्या कुंकवाचा प्रभाव किती प्रभाव पडतोय हे तुम्हाला लिहून देते मी. दुसरी गोष्ट, तिला हळदी कुंकू लावायचं का मान नाहीये का नाहीये? तुम्ही ठरवणार कोण आहात, वगळणार कोण आहात? सामाजिक तुम्ही काढलेले नियम म्हणजे तुम्हालाच नियम असतात का? तुम्हालाही बरेच नियम आहेत, तुम्ही ते पाळता का?
मग त्या स्त्रीला म्हणजे नवरा नसलेल्या स्त्रीला का, हे तुम्ही प्रत्येकानं ठरवून प्रत्येकानं बदला. कुठं ना कुठं तरी पुण्याच्या मार्गाला लागा. कलियुग आहे, तुमच्या हातून जर पुण्य कर्म घडायचं असेल तर अशा स्त्रीला प्रत्येक गोष्टी सामील करून घ्या, प्रत्येक ठिकाणी तिला मान सन्मान द्या, तिचं पहिलं अस्तित्व तिला दाखवून द्या. फक्त तिच्यात नवरा नाहीये एवढंच तिच्या मनाशी त्रास असतो. अरे तिच्यावर आलेलं दुःख जर तुम्ही जाणून घेतलं ना, तुम्ही <clears throat> खरंच जर स्वामी सेवा करत असाल आणि खरंच कुठेतरी स्वामींना मानत असाल, <coughs> सॉरी, तर त्या स्त्रीचं एक तासभर मनापासून विचार करा आणि तिच्यावर आलेल्या प्रसंगावर. मग का तुम्ही तिला आणि बाजूला काढताय? म्हणजे प्रत्येक गोष्टीला तुम्ही तिला त्रासच देत राहणार आहात का? मग तुमच्यात कसलं पुण्य? तुम्ही 11 माळी जप करून, क्रमशः अध्याय करून, इतकं वाचन करून, पारायण करून, इतक्या सेवा करून तुमची सगळी सेवा व्यर्थ, तुमची सगळी सेवा नष्ट, पापित सेवा. जर तुम्ही या स्त्रीला मान सन्मान दिला, जर तुम्ही प्रत्येक क्षेत्रात तिला, प्रत्येक बायकांच्या बरोबर तिला उभी केली. व्हिडिओ फार मोठा होणार आहे पण महत्त्वाचा होणार आहे. सगळ्या स्त्रियांनी पहा, कारण तुमच्या हातून तुम्ही पाप करता. आणि दुसरी गोष्ट, ज्या ताईंनी मला कमेंट केले की या बाबतीत करा, त्या ताईंना काय संस्कार काय वेळेला भोगायला लागल्यात हे पण जाणून घ्या. एका स्त्रीला दुःख देणारी स्त्रीच असते पुरुषापेक्षा. जर त्या स्त्रीनं ठरवलं त्या स्त्रीचं दुःख कमी करायचं, तर तुम्ही कुठलीही पारायण नाही केली तरी सगळी पुण्याई तुम्हाला मिळणार आहे. बघा, त्या स्त्रीला कुंकुमार्जन करायला घरी बोलवा, तिच्या हस्ते तुमच्या देवीवर, कुलदेवीवर कुंकुमार्जन करा. ते प्रथमतः कुंकू तिला लावा, मान सन्मान तिचा करा. तुमच्या घराची बरकत, तुमच्या घराची भरभर, तुमच्या भरभराटी, तुमच्या घराची कुलदेवीचा मान सन्मान तिच्या हस्तेच करा. तुमच्या घरात सगळे प्रश्न सुटले जाणार आहेत. खूप खूप मी मनापासून सांगते, कारण प्रसंग काय असतो ते एका स्त्रीचं दुःख जाणल्याशिवाय कळत नाहीये. दुसरी गोष्ट, तुम्ही तिला हळदी कुंकू लावायचा मान सन्मान द्या, समाजात वावरण्याचा मान सन्मान द्या. एका स्त्रीचे एक स्त्री दुश्मन होऊ नका. तुम्ही जर हे कृत्य करायला पुढाकार घेतला तर प्रत्येक गावोगावी प्रत्येक स्त्रीचं दुःख नष्ट होईल आणि तुमच्या हातून सत्कार्य करा. एका स्त्रीने पुढाकार घेतला तर तिला प्रचंड स्त्रिया साथ देतील. आणि बघा, <clears throat> तिच्या मनातलं दुःख जर नष्ट झालं, कुठल्या ग्रंथ वाचनानं होत नसतंय, कुठल्या गोष्टीनं होत नसतंय, एका स्त्रीनं जर ते पुसलं तर किती पुण्याई लाभणार आहे. तुम्ही पहा, तुम्ही सेवा नाही केली तर या कर्माने तुमचे सगळे पापित कर्म धुवून जाणार आहे. आता सगळ्यात गोष्टी त्या ताईंच्या कमेंट बाबतीत व्हिडिओ असणार आहे, तर निश्चितच व्हिडिओ पहा. पहिली कमेंट एका ताईची आहे, नाव सांगू शकत नाहीये कारण काही गोष्टी अकस्मातच ठेवायच्या असतात लपून. तर त्या ताईंनी सांगितलं की ताई, माझा नवरा वारून 4 वर्ष झालेली आहेत, मला विधवा, म्हणजे मी त्यांना सांगितलं की ह्या गोष्टी अशा बोलायच्या नाही आहेत, पण काही गोष्टी बोलतात म्हणून समाजात ज्या गोष्टी आहेत त्या असं बोलावंच लागतं.
विधवा, मग मला सेवा करताना, कुंकुमार्जन सेवा करताना मला माझ्या आजूबाजूच्या स्त्रिया बोलवत नाहीये, पण माझी मी एकटी करते. माझं काही वाईट झालेलं नाहीये, माझी छोटी मुलं आहेत, पण मी सुखासमाधानाने राहते. मग मी त्या ताईला बोलले की मग कुठं प्रश्न काय आहे तुमचा? ताई एक गोष्ट सांगते म्हटल्या, सगळं असलं म्हणजे त्रास होतो असं नाहीये, ती लोक वागतात त्याचा मला खूप मानसिक त्रास होतो. मग असं वाटतं की कुठं कर्म केले की हे भोग तर भोगाय आले, शिवाय ही लोक त्याची जाणीव खूप करून देतात. <clears throat> ह्या गोष्टीत एक त्रास होतोय, म्हणजे काय करावं हे सुचत नाहीये. मग मी पण हरल्यासारखं होतंय. पहिली गोष्ट, त्या मुलाच्या आईबाप, मी त्यांना सांगितलं तुम्हीच आहात. समाज काहीही करायला असतो, न्यायनिवाडा करायला नसतो, तो बसलेला असतो ब्रह्मांड नायक, आपलं सगळं भलं करायला त्याच्या हातात आहे. त्यामुळे एकतर त्यांचा विचार करायचा नाहीये, पण समाजच राहतो, रोज रोज या गोष्टी त्या दाखवून देतात, त्यामुळं त्रास होतो, होत नाही असं नाहीये ताई, <clears throat> बरोबर आहे तुमचं. पण त्यांना त्यांची बुद्धिमत्ता, त्यांची पात्र जर पुण्य कमवायची नसेल तर आपण तर काय करू शकणार आहेत? कधी ना कधीतरी एकेकावर प्रसंग येणारच आहे, तेव्हा तरी कळ. पण मात्र आपण सुखाचे दिवस झेलू, ते दुःखाचे दिवस कसे झेलतात हे झळा फक्त ते देणार आहेत. ताई निश्चिंत राहा, तुम्हाला सगळा मान सन्मान महाराज देतील. <clears throat> जर त्यांचं कर्म चांगल्या ठिकाणी यायचं असेल तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचला असेल तर निश्चितच ते बदल करतील. नसेल त्यांना बदल करायचा तर त्यांचा कर्मच त्यांना त्यांच्यापर्यंत नेलं गेलं जाईल की त्या वाटेवर त्या स्वतः येऊन बसतील. दुसरी गोष्ट ताई, बऱ्याच ठिकाणी केंद्रात जाते, कार्यक्रमाला जाते, पण एकेकाच्या नजरा म्हणजे जाणवतं की ह्या बाईचं काही तर काम आहे, ते नजर सांगतं, त्या बोलत नाहीयेत. मला ह्या गोष्टीचा खूप त्रास होतो. मग ह्या गोष्टीत मला काय म्हणजे ह्या सेवेत येतं का असं तुम्ही म्हणाल, हो येतं, का येत नाही? चांगलं प्रोत्साहन दिलं पाहिजे अशा आशा बाळगते आणि सगळ्यांना मनापासून सांगते, जर कुणाचं मन दुखावलं असेल तर मी स्वामींना अनुसरून सांगते की कुणाचं मन दुखवण्याचा हेतू नाहीये, पण त्या एका एका त्या स्त्रीचं मन दुखलेलं आहे, ते कितीपत दुःखद स्त्री असते जी साक्षात असं सांगते तर अंतकरण किती भरून येतं हे सांगू शकत नाही, कारण प्रत्येक दुःखापेक्षा ते स्त्रीचं दुःख खूप मोठं असतं. तुम्ही जाणा हो, आपण स्त्री आहे, एका स्त्रीचा दुश्मन नका बनू, आपण सेवेकरी आहोत. तुम्हाला मी सांगते ना, तुम्ही सेवा बाकीच्या बंद करा आणि ह्या गोष्टी करा, सगळी पुण्याई तुम्हाला मिळून जाणार आहे. मी किती ग्रंथ सांगितले, त्या ग्रंथ वाचनाने मिळणारी पुण्याई तुम्हाला एका क्षणात मिळणार आहे. एका ह्याच्यात चित्रगुप्ताच्या वहीत तुमची नोंदीकरण होणार आहे. एवढं मोठं पुण्य जर तुम्हाला कमवायचं असेल आणि तुमचे सगळे वाईट भोग घालवायचे असेल तर तुम्ही असे तुमच्या नातलग आसपास तुमची जाव नणंद वगैरे कोणी असो, अदरवाईज तुम्ही परत चालू कराल. हे मान सन्मान देण्यात, स्पष्ट बोलण्यात अर्थ नाही आहे. जे बोलायचं आहे ते तुम्हाला लक्षात यायला आलंच असेल, कारण स्त्री आहात, सगळ्या गोष्टी बोलून सांगून चालत नाही आहेत, अंतकरण असतं. त्या स्त्री त्या ताईंच्या चारच ताई आहेत, त्यांच्यासाठी खास व्हिडिओ आहे. पण त्या चार ताईंसाठी 400 ताईंना संदेश देण्याचं कामही या व्हिडिओमार्फत केलेलं आहे. पण कुणाला दुखून किंवा कुणाचं दुःखाचं कारण मला नाही बनायचं, कारण महाराज मला माफ नाही करणार. परंतु मी चांगल्या कार्यासाठी व्हिडिओ बनवलेला आहे. लाईक कमेंट नाही केलेसा, सॉरी सबस्क्राईब लाईक नाही केलेसा तरी चालेल, पण कमेंट करा, कारण ह्या स्त्रियांसाठी प्रोत्साहन देण्यासाठी काम करायचं आहे, एवढंच करा. कारण आजचा व्हिडिओ मी swamisamrth महाराजांच्याकडे बघून सांगते की या स्त्रियांना स्थान परत मिळालं पाहिजे. महाराज माऊली, प्रत्येक स्त्रीच्या डोक्यात प्रकाश पडला पाहिजे, सेवेने हे जग परत बदललं पाहिजे, एवढं फक्त मी बोलते. आणि आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. जे काही सांगितले ते महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि तुम्हाला प्रत्येकाला सद्बुद्धी देवो आणि अशा लोकांना चांगल्या मार्गावर आणण्याचं म्हणजे चांगलं स्थान.